नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत. तर बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रकारच्या गायींची, सर्व जातीच्या लहान मोठ्या अशा सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज पाहता येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकता, ही ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी खाली सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे, मोठ्या मापाची, 25 प्लस पिणारी. काय किंमत सांगता होईची?
1.60.
1.60. किती वेळ येतात आहे? दुसऱ्या वेताचं. दूध किती पिले? 28 लिटर. बरं, द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल? 1.40 पर्यंत. 1.20ला नाही होणार. मोबाईल नंबर सांगा आपला. 70 66 44 47 18. गाव कोणतं? वडा पुढं. तर आसूचे व्यापारी आहेत. ही गाय आहे, पाहू शकता. 1.60 सांगतायत, 1.40ला देऊ म्हणतायत. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो ही गाय. हो, काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय? 70,000. कितीपर्यंत होईल फायनल? 65ला. मोबाईल नंबर सांगा.
9307.
9307.
20.
20.
7505.
7505. गाव कोणतं आपलं?
मोरगाव.
मोरगाव. फिरवा तिकडे एकदा.
नीट व्हिडिओ असले मिळत नाही दूध खायला म्हणा. ओरिजिनल पीस मालकाकडे थोडं
पाहू शकता, 65,000 रुपयाला होईल म्हणतायत. तर पाहू शकता, ही मालक आहे, यांच्या बरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. पाहू शकता मित्रांनो, खाली ठेप्याला वगैरे काय सडात अंतर वगैरे. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होत आता हे? तिसऱ्यांदा. दूध किती पिले? 22 लिटर. काय किंमत हिची सांगा? 1.5. द्यायचं घ्यायचं काय? 85ला. Mobile number? बर बर. गाव कोणतं म्हटलं? रुईसावर. चालतं, ठीक. फिरवा एकदा. 85ला होईल म्हणतायत. तर पाहू शकताय, गाय पण मित्रांनो चांगलं आहे, धाडाला वगैरे मोठी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ब्रेडची गाय आहे, सडात वगैरे अंतर ठेप्याला चांगली गाय आहे. तर ह्याची माहिती, किती वेळा खाली होती आता?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या. दाताला काय शिल्लक?
जुळली.
जुळले काय? किती पिले दूध?
पहिला त्याला 26-27 लिटर मिळेल.
26-27 पहिल्या वेताला पिल्याला. काय किंमत सांगताय?
सांगाय काय 1.40 सांगतो.
1.40. द्यायचं घ्यायचं काय?
काय होतील कमी जास्त थोडं.
मोबाईल नंबर सांगा.
80 80.
80 80.
07.
07.
70 33.
70 33. गाव कुठलं?
कोराळे बुद्रुक.
कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. चालतंय, ठीक आहे. कितीपर्यंत होईल फायनल एक सांगा बरं आकडा तरी.
21 पर्यंत. अंगाची साडाची गॅरंटी?
फुल गॅरंटी, काय अडचण नाही.
चालतं.
चांगलं लागणार.
चालतं, ठीक आहे. मोकळी गाय आहे मित्रांनो, अजून कास कर. किती खाली होतंय आता हे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दूध किती पिले हे?
26 लिटर.
26 लिटर. अंगाची साडाची गॅरंटी?
हा, सगळी.
दुधाची गॅरंटी द्याच
फुल फुल.
मालक कोण, तुम्ही आहे का? नाव काय आपलं?
लखन भोसले.
लखन भोसले. गाव? भिगवण. व्यापार ना आपला? शेतकरी. चालतंय. नाव काय आपलं? लखन भोसले. ओढा एकदा पुढं. फायनल काय होईल ह्याची किंमत? हा, 90,000. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. 90,000 म्हणताय फायनल. मोबाईल नंबर सांगा. 90 67 40 91 01. चालतंय, ठीक. फायनल कितीला होईल? 90. चालतंय, ठीक. पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे कसं आहे. किती वेळा खाली होत आहे का? खाली झाले? खाली झाले का? नाही का? किती दिवस टाइम आहे?
अजून 10 दिवस टाइम.
किंमत काय?
140.
140. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त काय होईल?
आतनं काय होईल का पेटीची?
नाही.
Mobile number?
120ला मागतात.
21ला मागतात. Mobile number?
97 66 37 50 51.
97 66 37 50 51. गाव कोणतं आहे?
बारामती.
बारामतीचं आहे. नाव काय?
सैपन बाई.
साहेब. चालतं, ठीक आहे. दाताला कसं आहे हो?
दोन दात आहे.
दोन दात कालवड. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता, ज्यांच्या जर्सी गायसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी गाय आपण दाखवतोय. साधारणतः तिसरं वेत असेल. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय, साडात वगैरे अंतर. हो, काय किंमत सांगता याची? 1.10. द्यायचं घ्यायचं काय होईल याचं? कितीपर्यंत?
देऊ 1.5ला.
1.5ला. किती वेत आहे?
ही दुसऱ्या होता ना.
किती पिले दूध?
ही 22 पिळे.
22 पिले. मोबाईल नंबर सांग.
8483895620.
गाव कोणतं?
आसू.
आसू फलटण. व्यापार ना आपला?
हो.
कसा आहे आजचा बाजार?
हाय बाजार बघून.
बाजार बघून आहे का?
हो.
गाय बघून बाजार आहे मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. बघा, पाहू शकताय, छोटा व्यापार आहे. किती वेळ येतात आहे बाहेर? दुसरं. किती लिटर पिले पहिल्या रोला?
पहिल्या रोला एका टायमा.
घरचा आहे व्यापाराचा? व्यापाराचा. काय किंमत सांगता ह्याचं?
किंमत 95.
95. द्यायचं घ्यायचं काय?
बघू 85 पण.
85. मोबाईल नंबर सांग.
98.
98.
81.
81.
83.
83.
94.
94 23. गाव?
माळशिरस.
मायसरच आहे. चालतं, ठीक, जाऊ द्या. पाहू शकताय, गिरगा आहे मित्रांनो.
जवळ आली.
जवळ आली काय? काय किंमत सांगता?
हा, 40,000.
40. द्यायचं घ्यायचं काय?
बोलले तुम्ही द्या ना पाटील.
काय 25च्या आत ना?
नाही मागते तर हिशेबन देणार असतं तुम्हाला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर आता
दूध किती किती पिले हे?
बाया कुठे गेले ते मस्के?
4-4 लिटर, 4 4.5 लिटर.
आहे की मोबाईल नंबर देतो 2 मिनिट. तुम्ही इथेच आहे की?
नाव काय आपलं?
ते मस्के, अनिल मस्के, उरळी कांचे.
अनिल मस्के. गाव? ओरे कांचनचं आहे. चालतं, ठीक आहे. तर मेन मालक बाहेर गेले, त्यामुळे मोबाईल नंबर नाही आता चालूला. तर दुसरी गाय कव्हर करू. पाहू शकता. किती वेळ येतात आई?
तिसऱ्यांदा यायला दिले.
तिसऱ्यांदा वेळेला. किती पिले? वाडा इकडे. 24 लिटर. पाहू शकताय तर मित्रांनो, 24 लिटर पिलेले आहे. साडात वगैरे आणतात ठेप्याला वगैरे. काय किंमत सांगता ह्याची?
तिथं 1 लाख 10.
1.10. द्यायचं घ्यायचं कसं?
लाखापर्यंत.
लाखाला काय 90च्या आत होईल का?
90ला 95ला माग.
मागतात. मोबाईल नंबर सांगा.
9146.
9146.
76 66 76.
76 66 76. गाव कुठलं?
मोरगाव पळस.
मोरगाव पैसे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती काय आणलेले आज? पाच. विकल्या का सगळ्या? होय. बर बर. बरा आहे बाजार आजचा? बाजार चांगला आहे.
चांगला आहे.
चालतं, ठीक. जसा माल तशी किंमत मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, पार्टी गाय मित्रांनो. हो, दूध किती आहे हिला? 10 लिटर, पाच पाच. काय किंमत हिची?
35 सांगतो.
35 सांगताय. द्यायचं घ्यायचं कितीला?
होईल कमी जास्त.
Mobile number?
9890.
9890.
96.
96.
61 63.
61 63. गाव? गाव आगोशे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर आजचा बारामती गाय बाजार आपण इथं थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.